हाय ताई, हाय साई दादा, नमस्कार. जेवण झालं का? हो साई दादा, जेवण झालं. बोल ताई. हो, बोलत आहे. आणि मध्येच अचानक गायब होता साई दादा तुम्ही, बरं का. तर असं करू नका हाय बाय केल्याशिवाय. आणि लाईव्हला लाईक डन करा. तुमचं जेवण झालं का साई दादा? साई दादा, जेवण झालं का तुमचं? सांगा नक्की. हात लय दुखायला लागलाय माझं बरं का, लय आज दुखायला लागला. हाय हाय विनोद दादा, नमस्कार. बघा आता गेले की नाही साई दादा? काय ताई बोलत नाही आणि लगेच गेले, गायब झाले. 3 कमेंट झाले की लगेच गायब. विनोद दादा, साई दादा, लाईव्हला लाईक करा. जय भीम ताई, जय भीम. नाही ताई, हो का? बरं. संतोष दादा, विजय दादा, नमस्कार. तर बघा आपले सगळे सगळे आपलेच आहात तुम्ही. तर सगळ्यांनी 4-5 लाईक होत आहेत. तर बघा साई दादा, विनोद दादा, विजय दादा, संतोष दादा, लाईव्हला लाईक करा. आता आले आपले हे बालाजी दादा. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक डन करा प्लीज. काय जेवण होते ताई? आज जेवण होते मटण. हाय ताई, झाले का जेवण? हो झाले. तुमचे झाले का बालाजी दादा जेवण? सांगा. विशाल ताई, कोणतं तुमचं? रत्नागिरी आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. समोर हिला घेते झोपायला. बेटा झोपू दे, झोपू दे तुला. उठ तू, खाली सरक, तुला हवा लागू दे, तू खाली सरक.
मयुरी ताई नमस्कार, नमस्कार. Like done, thank you Sandeep दादा. मी केलं. संतोष दादा धन्यवाद. जेवण झालं का ताई? हो संदीप दादा, जेवण झालं आहे. तुमचं झालं की सांगा. तर संतोष दादा, संदीप दादा, विनय दादा, विनय दादा हो, विजय दादा, विशाल दादा, संदीप, बालाजी दादा, विनोद दादा, साई दादा, तर प्रत्येकाने खरंच प्लीज लाईव्हला लाईक करा बरं का. राकेश दादा, मयुरी ताई नमस्कार, लाईक डन, thank you Rakesh दादा. तुमचा हा स्वभाव खूप छान आहे की आल्या आल्या मयुरी ताई नमस्कार, लाईक डन, तर thank you Rakesh दादा, धन्यवाद. जेवण झालं का राकेश दादा सांगा नक्कीच. झालं, माझं झालं जेवण. हो का ताई? जेवण झालं का ताई? हो झालं आहे. विजय दादा, बालाजी दादा नमस्कार. वा, स्पेशल होतं. हां, स्पेशल होतं. तर प्लीज चारच लाईक आहेत बघा आणि तुम्ही किती नाही बघा बरं का. चारच लाईक आहेत आणि तुम्ही किती जण आहेत? हाय दादा नमस्कार, लाईक केलं, thank you विनोद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. फुलाची माल घेतो मल घेऊन हो का साई दादा. संदीप दादा नमस्कार. आपण कोकणकर आहे, जेवण नाही झालं आहे ताई. हा ना, कोकणकर आहोत आपण राकेश दादा बरोबर. माझा हात लय दुखतोय हो संदीप दादा, आज लय दुखायला लागलाय बघा. हाय प्रकाश दादा नमस्कार, लाईक करा, कमेंट करा. हाय नमस्कार दादा, नमस्कार. लय दुखायला लागलं, काय कळना. काय करते? पिलू आहे, पिलू झोपली आता. हाय ताई, हाय नमस्कार. तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. तुमच्या दीदीला, तुमच्या बहिणीला सपोर्ट करा सगळ्यांनी बरं का. नव्या दादा मराठीमध्ये कमेंट करा बरं का. नाईस व्हिडिओ, ओके दादा धन्यवाद बरं का. संदीप दादा हात लय दुखत आहे माझं. तर बरेच जण लाईव्हवरती आहेत, तर कमेंट करा सगळ्यांनी पटपट पटपट. महेश दादा नाही आले वाटतं अजून बरं का. आले राजदादा आपले. तर राजदादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल thank you so much राजदादा बरं का. आणि राजदादा जेवण झालं का नाही ते पण सांगा. आज कुठे नाही गई? हा का, आज कुठे पर नाही गई? तरी व्हिडिओ हे कुठे आली? ब्लॉक कर.
चला लाईक करा, कमेंट करा पटापट. हा ना, thank you बद्दल धन्यवाद. हो का राजदादा? तर प्लीज लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, पटापट लाईव्हला लाईक करा. तुमच्या ताईला, तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. अगं पिल्लू शांत बस की, काय लाता हाणतेस? डायरेक्ट दनादन लाता हाणते पिल्लू. व्हिडिओ सगळं छान आहे. Thank you विनोद दादा, व्हिडिओ छान आहे ताई. हो हो, केलं केलं. राम राजदादा नमस्कार बरं का. हे काय ह्याने आणलं नाही मध्ये बावळट कुठला. ए बारा, नीट कमेंट कर, नाहीतर इथनं निघ तू बाबा बरं का. व्हिडिओ खूप छान ताई, धन्यवाद धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद बरं का. नमस्कार संदीप दादा, सगळ्यांचं जेवण झालं का सांगा कमेंट करून बरं का. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, ऑनलाईन मराठी. आणि भरपूर जण लाईव्ह आहेत बरं का, भरपूर जण आहेत लाईव्हवर, 40 लोक जवळजवळ लाईव्हवर आहेत. तर प्लीज सगळ्यांनी कमेंट करा आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. असं करू नका बाकीचे गेले अर्धे निघून <laughs> तर बाकीचे कमेंट करतात म्हणून आपण मजा बघत बसायचं असं नाही. तर तुम्ही पण छान छान कमेंट करा, तुम्ही पण सपोर्ट करा सगळ्यांना बरं का. नीट कमेंट करा, तुमच्या पण सपोर्टची खूप गरज आहे सगळ्या तुमच्या सगळ्या बहिणींना. ताई लाईक पण एक हुकाना घे. नाही, मला हुकाना येत नाही साई दादा बरं का. मी <laughs> काय आहे, एक एक हुकाना घेते बरं का, एक हुकाना घेते बघा. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, आणि महेंद्ररावांचं नाव घेते सगळ्यांचं मान राखून बरं का. झालं का साई दादा, झालं का तुमच्या मनासारखं? मी आलोय ताई आत्ता. हो का गजानन दादा, नमस्कार नमस्कार दीदी, नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा, तुमच्या दीदीला तुमच्या ताईला सपोर्ट करा. ब्लॉग झालेले आहेत, मेन लाईव्ह कर दिया है. हा क्या ब्लॉक कर त्याला. दीदी आपण कहाँ से हो? मैं रत्नागिरी से हो ताई. मी 11च्या लाईव्हला येतो बरं का. काय माहिती, मी घेतली तर घेईन एखाद्या वेळा नेट असला तर बरं का. बालाजी दादा, मेरा नाम ओम है. ओके ओके सोनू, ओके सोनू हे खूप छान ताई, वा वा.
आवडलं का साई दादा? तुमच्यासाठी नाव घेतलं मी. आणि अजून एक घेऊ का साई दादा? काचेच्या ग्लासात घट्ट घट्ट दही, काचेच्या ग्लासात घट्ट घट्ट दही आणि माझ्या मंगळसूत्रावर महेंद्ररावांची सही. बरं का? मुझे थोडी थोडी मराठी येते. हो, येते ना. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. एकदम मस्त ताई, खूपच छान. <laughs> हो का? मुझे भी आता है मराठी. हो का ना? हाँ, आता है तो बोलो सोनू. रुपेश दादा नमस्कार. गो करोना हो म्हणून करोना गेला नाही तर आड कोरोना हाड करून <laughs> बघावा. आपल्या मराठी भाषेचा दणका. मग काय, जेवण झालं का ताई? हो, झालं झालं. अतुल दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? नाव घ्या, नाव घ्या. हा हसला कायदा, रावांचं नाव घेते त्याला तुमचा काय फायदा? बरोबर, या लय भारी घेतलं, एकदम मस्त सोनू. बरं का? भाऊ काय काम करतात? कंपनीमध्ये आहेत. वा ताई, मस्त हो का ना? <laughs> ओके समीर दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. खूप छान मटन ताई. हो हो, केलं लाईक. <laughs> हो का साई दादा? लय बाबा साई दादा डेंजर तुम्ही तर काय. अमोल मराठीमध्ये कमेंट अमोल, बरं का अमोल दादा? वा, खूप छान, thank you. ताई झोप येते, मी जातो, good night. Okay okay Gajanan दादा, मला येते, मला येतं हो, खूप फुकाणे ताई. हो का? हो, घ्या घ्या मग. बरं का? लाईक करा, कमेंट करा. झोपली का? कडक जय भीम, जय शिवराय. ओके विकास दादा, भरपूर दिवसांनी लाईव्हला आलात. मी तुमच्यावर रागवली बरं का, कारण की मला माझ्या लाईव्हला येत नव्हतात म्हणून. नमस्कार. तर विकास दादा, लक्ष्मण दादा, जेवण झालं का नाही सांगा. म्या मराठीच आहे पण लहानपणापासून गुजरातला राहतो. हो का? बरं बरं, लाईक डन. ओके. तरी पण सोनू छान मराठी बोलते बरं का. कसे आहात? मस्त. हाय दादा, नमस्कार. एक ताई, ओके दादा नमस्कार. राम राम ताई, जेवण झाले का? हो, झाले जेवण. टाईम नव्हते. हो का? झाले जेवण. आपले हे कुठे गेले? हिंदू दादा, महेश दादा कुठे गेले? मी तो लस्सी, ती पिती बियर, नाव नाही घेणार, ती आहे चिटर. हो का? सगळ्यांना नाव यायला लागले आता बघा. महादेवाच्या पिंडीवर बटाट्याची ओढ, रावांचं आहे डोळे मारायची खोड. ताई तुम्ही भरपूर सुंदर आहेत. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं. मी लाईक केलं आहे. Thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
परत एक हुकाना घेते बघा, परत एक हुकाना घेते बरं का. चंदेरी सागरात रुपेरी लाटा, चंदेरी सागरात रुपेरी लाटा, महेंद्ररावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. बरं का. ओके बाय ताई, थोडंसं काम आहे, जरा बाहेर जाऊन येतो मी, नंतर 11 वाजता राहील तुझ्या लाईव्ह येईन, येतो बरं का. Bye bye, okay bye bye. काय जेवण केले ताई? जेवण मटण मटण मटण. हॅलो दीदी, हॅलो लक्ष्मण दादा. ताई कुठे राहता? रत्नागिरीमध्ये. हाय. वा वा वा, thank you विकास दादा. अलीकडे अमेरिका, पलीकडे अमेरिकेचं नाव घ्यायला सांगू नका, मी आहे कुमारिका. <laughs> हो का, खूप छान छान बरं का, एकच नंबर, खूप छान ताई. धन्यवाद संजीव दादा. मच्छिंद्र सागले, अरे वा, खूप छान होता ताई उकाना. हो का, लाईक करा, लाईक केलं आहे. इंडियन दादा नमस्कार, धन्यवाद इंडियन दादा लाईव्हला आल्याबद्दल. वा वा, हाय, नमस्कार ताई, नमस्कार. सकाळी खाल्ली इडली, दुपारी खाल्ला वडापाव, आता खातो बिर्याणी. मी काय <laughs> अय्यो, लय छान नाव घेतले बरं का, लय छान नाव बरं का. समीर दादा, ताई खूप सुंदर आहेस म्हणून हसत आहे. हा का. तर सगळ्यांनी मला सगळ्यांचे जेवण झालं का? हो झालं आहे. तर आपले महेश दादा दिसत नाही. महेश दादा, राजदादा, राजदादा, अरे राजदादा तुम्ही तरी बोला की मयुरीताई छान हुकाना घेते म्हणून बरं का. ना ऐकलं का तुम्ही? इंडियन दादा आहेत का? इंडियन दादा, संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. <laughs> मी कसं घेतलं? चंदेरी सागरात रुपेरी लाटा, चंदेरी सागरात रुपेरी लाटा, महेंद्ररावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. चला आता ताई झोपतो आम्ही. ओके ओके, झोपा झोपा. आप हिंदी बोल जानती है ताई? हाँ, हिंदी में इतना हिंदी में नहीं पढ़ती, हम लोग मराठी है ना, इसलिए मराठी ज़्यादा आती है. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आतून आतून मऊ पण बाहेरून कठोरी चाल, दिसले खडूस तरी मन मात्र विशाल <laughs> विशाल. हो का, खूप छान. लाईक करा, कमेंट करा.
असं पण आहे बघा, अजगरात मजगर, मजगरात घड्याळ, घड्याळात वाजला एक आणि तुकाराम कदमांची लेक. <laughs> बरं का? अजगरात मजगर, मजगरात घड्याळ, घड्याळात वाजलं एक आणि तुकाराम कदमांची लेक. छान, तर आम्हाला पाहिजे होतं ना ताई. <laughs> हो का? काय झाले? तुम्ही गायब आहे, काय विचार करते? मी विचार करत नाही. तुम्ही कुठे गायब आहे? आणि महेश दादा काय कुठे गेले? मराठी भी हिंदी बहुत अच्छा बोलते हैं. हाँ, मैं वो बोल रही हूँ ना हिंदी आपसे, तो मराठी भी आती है, हिंदी भी तो पढ़ने के लिए आती है, हिंदी भी बात करती हूँ. तो हिंदी में सब बात करूँगी तो मराठी लोग क्या बोलेंगे, आप हिंदी है, हिंदी में बात कर रहे हैं, हम लोग मराठी में बात करते, तो उनके साथ भी मराठी में बात करना पड़ेगा ना. खूप छान ताई, हसल खूप छान दिसता ताई. अहो संदीप दादा, माझा हात इथून दुखतोय बघा, इथून इथून दुखतोय हात माझा आज बरं का. आणि हाय बहीण, खाना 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 खाया? हां खाया. मी इथेच आहे, कुठे नाही गेलो. हो का? लाईक किया जी. अरे वा, thank you thank you thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद बरं का. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लय हात दुखतोय हो संदीप दादा. ताई खाना खाया क्या? हाँ खाना खा लिया. ओम साईराम. पुन्हा पुन्हा दुखत आहेत का हात ताई? हो हो, लय दुखतंय आज लय. संदीप दादा लय दुखतंय. गोळ्या संपल्यात माझ्या ना, 8-10 दिवस झाले. लय दुखते हात बघा. 19 तारखेपासून गोळ्या संपल्यात माझ्या. नाव घ्या, नाव घ्या, नाव करून नाव घ्यायला नेहमीच असते मी हजर. हो ना, बरोबर आहे, बरोबर आहे. नमस्ते मॅम, नमस्ते नमस्ते. अग्रखात नाव घेते, आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. हो छान आहे, छान आहे खरंच. गोळा का नाही घेतला? गोळ्या नाही घेतल्या. याचे पप्पा पैसे पेमेंट होईल तेव्हा दे घेईन ना. लय दुखते आज हात, लय म्हणजे पूर्ण हातच दुखते बघा इथनं. मी आता इथं दाबून ठेवलंय, प्रमाणाच्या बाहेर दुखते हात माझा आज. ताई ड्रेस अच्छा है. Thank you thank you दादा. नमस्ते नमस्ते मॅम. मॅम ओके, मॅम नहीं दीदी बोलो. मैम बीम नहीं बोलो, मत बोलो भैया. दीदी दीदी बोलो, नहीं तर ताई ताई बोलो. जय लाईक करा, कमेंट करा. जय श्रीराम, जय श्रीराम दादा.
महेश दादा कुठे गायब झाले? महेश दादा नाही आले लाईव्हला. तर ऑन आपको हिंदी आती है तो हिंदी में कमेंट करो, मराठी आ रही तो मराठी में कमेंट करो, इंग्लिश में कमेंट मत करो. आराम करा ताई मग. हो, करते थोड्या वेळाने आराम. ओके ताई साहेब. लाईव्ह घेतली नव्हती ना 4 वाजल्यापासून, तर म्हटलं चला, म्हटलं आता घेऊया लाईव्ह थोडा वेळ. हॅलो, नमस्कार. ना ना, महेश दादा कुठे गेलास? मी नवीन आहे. ओके, धन्यवाद. नमस्ते ताई, नमस्ते. सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन असो, जुना असो, आपल्या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना साष्टांग नमस्कार असतं बरं का. आणि सगळ्यांनी सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. लाईक डन, thank you दादा. माझं नाव, तुम्ही तुमचं नाव सांगा हो सगळ्यांनी दादानी बरं का. बरं का दादा, तुम्ही सगळ्यांनी नाव सांगा तुमचं. राधे राधे, राधे राधे दीदी, राधे राधे दादा, नमस्कार, धन्यवाद. कारण कि मेरी तबीयत ठीक नहीं है तो आप बताओ मैं आपका नाम. खाना हो गया क्या? हो, खाना हो गया. मेरा खाना हो गया ताई, हो गया, हो गया. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. चैनल पे जाके वीडियो देखो, वीडियो अच्छा लगे तो कमेंट करो, लाइक करो, सपोर्ट करो. नमस्ते दीदी, नमस्ते, नमस्ते, नमस्ते. धन्यवाद, स्वागत आहे आपका मेरे चैनल पे और मेरे लाइव पे भी आपका स्वागत है. सगळ्यांनी कमेंट करा. राजदादा, संदीप दादा कुठे गेलात? माझं पण चॅनल आहे. ओके दादा, नो प्रॉब्लेम. तुम्ही माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला ॲड करते, तुम्हाला सपोर्ट करते बरं का. ठीक हो? हां, ठीक हो, बोलो ना. हाय हाय, लाईक करा, कमेंट करा. राजदादा कमेंट करा बरं का. बाकी सगळे गेले वाटतं. हाय आहू मी. कहाँ से हो ताई आप? मैं रत्नागिरी से हूँ भाभी. भाभी हो या भैया हो तो मैं रत्नागिरी से हूँ. खाना खा लिया आप? हाँ, खाना खा लिया. आप लोगों ने सबने खाना खाया क्या, बताओ. और मुझे हिंदी आती है कि नहीं आती है वो भी बताओ. भैया भाभी कौन है? हाँ, हो गया क्या?
मला पण खूप छान वाटले. धन्यवाद सगळ्यांना बरं का, माझ्या लाईव्हला आल्याबद्दल आणि मला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. तर असंच सपोर्ट करा सगळ्यांनी. हो, झेंडू बाम आहे, पेन बाम आहे, टायगर बाम आहे.